महाराष्ट्राचं वारे कुठल्या दिशेने वाहताना आपण पाहताय आता?
काय काय वेळेला पटकन कळत नाही वारे कोणत्या दिशेने वाहत आहेत. असाही एक प्रकार असतो ज्याला चक्रीवादळ म्हणतात, की जे गोल गोल फिरत जातं, त्याच्यामुळे नेमकं कळत नाही की हे कोणत्या दिशेने चाललेलं आहे, पण ते येऊन गेल्यानंतर कळतं की सगळा विध्वंस झालेला असतो.
बरं बरं.
अर्थात महाराष्ट्राचे वारे हे सह्याद्रीचे वारे आहेत, त्याच्यामुळे इकडे विध्वंसक वारे हे कदापि वाहू शकणार नाही, कधीच कधीच वाहणार नाही. कारण महाराष्ट्राने नेहमी देशाला दिशा दिलेली आहे हे आपण अभिमानाने सांगतो. आणि त्याच्यातली जसं आपण म्हणतो ना, तव तेजाचा एक अंश दे वगैरे वगैरे वगैरे, तर तो आपण एक अंश जरी घेण्याचा प्रयत्न केला तरी महाराष्ट्र हा योग्य दिशेने जाऊ शकतो आणि जातोय.
या वादळ आणि वाऱ्यामध्ये शिवसेनेचं या क्षणी नक्की स्थान काय आहे?
मला वाटतं मुलाखतीच्या सुरुवातीला तुम्ही ते सांगितलेलं आहे, संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेली shivsena हा एकमेव पक्ष आहे.
होय. 27 तारखेला तुमचा वाढदिवस आहे.
किती वर्षाचे होणार विचारू नका.
नेत्याला तुमच्यासारखा हा प्रश्न विचारणं चुकीचं आहे, कारण नेता कधीच वयाने वाढत नाही, तो विचाराने वाढतो.
सदैव युवा नेताच राहिलं पाहिजे ना.
<laughs> होय. आणि योगायोगाने त्या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. हा योग जो आहे हा महाराष्ट्रासाठी
हा सत्तेत राहिल्याचा फायदा नाही आहे, हा योगायोगाने आलेला आहे.
हा योगायोग आहे. तुम्ही गुरुच्या भूमिकेत शिरलात का?
अजिबात नाही, अजिबात नाही. मी कधीही गुरु होऊ शकेन असं मला वाटत नाही. एक योगायोग चांगला आहे, नक्कीच आहे. एक गुरुशिवाय जसं आई, वडील आणि गुरु हे तीन दैवत आपण आपल्या आयुष्यात मानायला पाहिजेत असं माझं मत आहे. आई वडील तर नक्कीच, आणि चांगला गुरु मिळाला तर तो गुरु पण गुरुदेव भव, पितृदेव भव, मातृदेव भव, गुरुदेव भव, तर तो एक चांगला योगायोग आहे आणि हे काय मी घडवलेलं नाही.
हो. आपल्या सगळ्यांचे गुरु, विशेषतः आपण शिवसैनिक म्हणून आपले गुरु हे balasaheb thackeray shivsena प्रमुख सदैव राहिले.
बस
त्यांचं नेतृत्व किंवा त्यांचा विचार हा तुम्ही पुढे घेऊन जात आहे. याशिवाय या समाजामध्ये, राजकारणामध्ये अशी अनेक व्यक्ती असतात की ज्यांच्याकडनं आपण खूप काही घेत असतो, शिकत असतो. असे कोणी ज्युनियर गुरु आपल्याकडे आहेत का?
शिकत असतो म्हणण्यापेक्षा शिकायला हवं, शिकायला हवं असं मला असं वाटतं.
हां हां
आणि आता काळ बदललेला आहे. मगाशी आपण या पुतळ्याच्या उंचीवरनं जे बोललो की नेतृत्वाची उंची, तशीच एकूण व्यक्तिमत्वाची उंची, त्या उंचीची व्यक्तिमत्व आहेत, पण तुम्ही कशासाठी त्यांना मानता हा एक विषय आहे.
हो हां.
आणि तसं जर बघितलं तर मी म्हणेन की एका दुसऱ्याला गुरु मानण्यापेक्षा आपल्या आधीची पिढी म्हणजे आपल्या आईवडिलांची पिढी, ती आपल्याला ज्येष्ठ म्हटल्यानंतर ती त्यांच्याकडे आपण आदराने बघतो. आपल्या पिढीमध्ये काय आहे हे आपण बघतो. पण काही वेळेला माझं म्हणणं असं आहे की तरुण पिढीकडनं पण काही शिकण्याची गरज आहे. असं काही नाही की वय मोठं झालं म्हणजे मी सर्वज्ञानी झालो, नाही, तरुणांकडनं पण तरुणसुद्धा खूप काही चांगलं शिकून जातात.
मी सातत्यानं पाहत असतो की आपल्याला जेव्हा वेळ मिळेल, संध्याकाळ असेल, रात्र असेल, प्रवासामध्ये असेल, आपण shivsena प्रमुखांची भाषणं आणि संवाद ऐकत असता, सातत्यानं ऐकत असता. अजूनही आपल्याला बाळासाहेब हे गुरु म्हणून, वडील म्हणून आणि मार्गदर्शक म्हणून तुम्ही या पदावर बसल्यावर सुद्धा म्हणतोय मी, किती मोठे वाटतात.
<laughs> मोठे म्हणजे सगळंच त्यांचं आहे.
हो,
मी सुद्धा जे काय निर्णय घेतो ते काय माझे नाही आहेत. ही प्रेरणा कुठून येते मला माहिती नाही. नाहीतर सगळेजण जे काही शिवसेनेचं कौतुक करतात की त्यावेळेला त्या लोकसभेच्या नंतर विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने युती तोडली, shivsena संपवण्याच्या इराद्याने तोडली आणि तरी शिवसेनेने टक्कर दिली. ही टक्कर देण्याची हिंमत ही देतो कोण मला? ही उर्मी येते कुठून? ही प्रेरणा आली कुठून? आणि ती आल्यानंतर तमाम शिवसैनिक, तमाम मराठी माणूस हा एकवटून माझ्या मागे माझ्यासोबत उभा राहतो कसं? हे काय माझं कर्तृत्व नाही आहे.
देशाच्या राजकारणामध्ये अनेक पर्व होऊन गेली, अनेक नेत्यांचे दिवस आले आणि गेले, पण 50 वर्ष ठाकरे पर्व होतं, बाळासाहेबांच्या रूपानं होतं ठाकरे पर्व. त्यांचा स्वतःचा एक विचार होता, एक नीती होती आणि देशभरातून लोक त्यांच्याशी चर्चा करायला, त्यांचं मार्गदर्शन घ्यायला मुंबईत येत होते. बाळासाहेब ठाकरेंनी स्वतःला कधी चाणक्य मानलं नाही, पण गेल्या काही दिवसापासून या देशामध्ये पुन्हा एकदा चाणक्य पर्व सुरू झालं असं वाटायला लागलंय. तुम्हाला ते जाणवतंय का?
एक गोष्टीत आपण गफलत करतोय. मी काय चाणक्य नीतिविती वाचलेली नाही आहे, कारण मला जसं आपण सांगितलं तसं मला ठाकरे नीती किंवा बाळासाहेब नीती हीच माझ्या रक्तात भिनलेली आहे. त्याच्यामुळे मला इतर नीतिमत्ता आहे, पण इतर कोणाची काय नीती आहे त्याच्याबद्दल मी कधी तसा विचार नाही केला.
हो.
कदाचित माझा तो कमीपणा असेल. पण चाणक्यने स्वतःच्या देशासाठी ती नीती वापरलेली, स्वतःच्या पक्षासाठी नाही. देशाच्या शत्रूला खतम करा असं कदाचित त्याच्या त्या नीतीत लिहिलं असेल आणि नीतिमत्तेने राज्य करा हे तर नक्कीच लिहिलं असेल. मी वाचलेलं नाही चाणक्य नीती, पण ते गुण आत्मसात तुम्ही केलेत का जे स्वतःला चाणक्य मानतात त्यांनी? आणि ते जे काय राजकारण स्वतःचे आताचे जे आधुनिक चाणक्य आहेत ते देशाच्यासाठी ती नीती वापरतात की पक्षासाठी वापरतात, हा मूलभूत फरक आहे. स्वतःचा पक्ष वाढवणं ह्याच्यासाठी चाणक्य नीतीची गरज नाही आहे. स्वतःच्या देशासाठी जसं चाणक्याने त्या अत्यंत प्रतिकूल काळामध्ये तो चंद्रगुप्त असेल काही असेल त्याच्या माध्यमातून ते राज्य अस्तित्वात आणलं आणि राज्य करवून दाखवलं, त्याला म्हणतात चाणक्य.
तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना मग कोणत्या नीतीचे धडे देता?
नाही, मी असं नीतिभीती काय ठरवून सांगत नाही. मी तुम्हाला सांगितलं जसं जी प्रेरणा येते त्यावेळेला जे मला सुचतं ते मी करतो आणि जे मला योग्य वाटतं ते मी करतो आणि ते मी करणार.
चाणक्य नीती असेल, कौटिल्य नीती असेल, ह्याच्यामध्ये अनेक प्रकार असतात. ह्याच्यामध्ये षडयंत्र असतं, ह्याच्यामध्ये कट कारस्थानं असतात.
नाही बाबा, या सगळ्याचा अभ्यास माझा थोडा आहे, उगाच तुम्ही
पण राजकारणामध्ये ह्या सगळ्या भेदनीती, साम दाम दंड भेद हे सुद्धा चाणक्यांनाच सांगितलेलं आहे.
हो ना,
हे साम दाम दंड भेद ही चाणक्य नीती तुम्हाला राजकारणात योग्य वाटते का?
तुम्ही कोणाशी वापरतात. आणि मुळामध्ये मी तुम्हाला जे सांगितलं ना की चाणक्याच्या वेळेला निवडणुका नव्हत्या. आज तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला म्हणजे मी जसं आम्हाला तुम्हाला असं करतो, आपण एकच आहोत, तो भाग वेगळा. पण मी आता तुम्ही मुलाखतकार म्हणून मी तुम्ही आणि आम्ही असं बोलतोय. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही फक्त देशप्रेमी आहात आणि आम्ही काय देशद्रोही आहोत? ज्यात संसदेमध्ये विश्वास आणि अविश्वास हा जो काय एक तिकडे जुगलबंदी चालू झालेली आहे, विश्वास कोणावरती व्यक्त करायचा? सरकारवरती. सरकारमध्ये जे बसले तेवढेच फक्त देशप्रेमी आहेत आणि सरकारच्या विरोधात बोलतात ते देशद्रोही आहेत. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे की त्या संसदेमध्ये निवडून आलेला प्रत्येक जण त्याला देशातल्या जनतेने मतदान केलेलं आहे आणि त्याला प्रत्येकाला आपल्या देशातल्या, केवळ आपल्या मतदारसंघातल्या नाही, आपल्या देशातल्या जनतेचा आवाज उठवण्याचा त्याला तुमच्या एवढाच अधिकार घटनेने दिला असेल नसेल मला माहिती नाही, पण जन्मजात मिळालेला आहे.
राज्यामध्ये पुन्हा भगवद्गीता वाटपाचे प्रकार सुरू झाले. काही वर्षापूर्वी त्रिशूल वाटप व्हायचं आणि एक उन्माद निर्माण व्हायचा, एक हिंदुत्वाचं वातावरण निर्माण करायचं. पण त्रिशूल वाटपामुळे काही हिंदुत्व वाढलं नाही, ते वाढलं shivsena प्रमुखांमुळे. या देशाच्या रोमारोमात जे हिंदुत्व गेलं,
त्या विटा विटा जमवल्या होत्यात ना तुम्ही.
काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हे हिंदुत्व shivsena प्रमुखांनी रोमारोमात भिनवलं. आता मुंबईसारख्या शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये शालेय शिक्षणामध्ये भगवद्गीतेचं वाटप तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
मी माझं मत काल परवाच मांडलेलं आहे. मला वाटतं पुण्याला असताना आपणही होतात सोबत.
होय,
आजच्या घडीला आजच्या युगाचं शिक्षण दिलं गेलं पाहिजे. मग जर का आपण मुलांचाच विचार करणार असू, तुम्ही कुपोषणग्रस्त भागात जा आणि तिथल्या मुलांना भगवद्गीता वाटा, काय करतील ते? त्यांना भगवद्गीतेची गरज आहे का धान्याची गरज आहे? त्यांना मूलभूत शिक्षणाची गरज आहे. भगवद्गीता हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा आणि आत्मीयतेचा प्रश्न आहे, ज्याला पाहिजे त्यांनी ती घेऊन वाचावी. पण एका बाजूला आपण डिजिटल इंडियाचं स्वप्न बघत असू, मग ती गीता तुम्ही डिजिटल करून देतायत का? डिजिटल इंडियामध्ये भगवद्गीता तुम्ही कशी देता?
भगवद्गीतेचं स्थान मी काही नाकारत नाही आहे, तिच्याबद्दल पण एक आदर ठेवून, पण आजच्या घडीला ती भगवद्गीता वाटण्यापेक्षा तुम्ही शिक्षण का नाही सुधारत? ज्या मुलांना तुम्ही आधीच त्यांच्या पाठीवरती दप्तराचं ओझं आहे, त्या ओझ्यामध्ये गीतेचं ओझं का टाकताय?
तुमचं हिंदुत्व हे पुरोगामी पद्धतीचे दिसतंय मला. जसं वीर सावरकरांनी गायीच्या बाबतीत जे वक्तव्य केलं होतं की गाय हा एक उपयुक्त पशु आहे, त्या पद्धतीनं तुम्ही हिंदुत्व मांडताय.
मला माहीत नाही त्याला पुरोगामी आणि मला खरं म्हणजे मी खरं सांगतो तुम्हाला, आत्ता पण मला विचारलं तर पुरोगामी आणि प्रतिगामी या शब्दाचा अर्थच नाही मला माहीत. पुरोगामी म्हणजे नेमकं काय? मला असं वाटतं जे पटत नाही ते पुरून टाका, एवढंच त्याचा शब्द असेल. मला माहीत नाही पुरोगामी. आणि शेवटी माणूस म्हणून तुम्ही सर्वसाधारण माणसं जर का विचार करा ना.
म्हणजे माणसाला आधी अन्न वस्त्र निवारा,
नाही ठीक आहे, बरोबर आहे, भगवद्गीता दिल्यानंतर हरकत नाही, द्या भगवद्गीता वाटा, त्याच्यातनं चांगली माणसं जर निर्माण होत असतील अवश्य करा, पण ते शिकून डिग्रीची भेंडोळी घेऊन बाहेर पडलेल्या नोकरी देता का तुम्ही?
म्हणजेच माणसानं प्रॅक्टिकल व्हायला पाहिजे.
वा,
जसं shivsena प्रमुखांनी प्रॅक्टिकल सोशलिझम हा विचार दिला होता, अन्न वस्त्र निवारा याच्या पलीकडे काही नाही,
जे गाडगेबाबांनी सांगितलं होतं आज तेच चाललंय सगळं.
जो गाडगे बाबांनी सांगितलं.
सफाई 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 म्हणतात, पहिलं त्याच्यातलं हे संत गाडगेबाबा, आता कदाचित चरख्यावरनं गांधींना काढण्याचा प्रयत्न झाला तसं गाडगेबाबांना पण काढतील की काय?
गीतेतला कोणता श्लोक तुम्हाला प्रभावित करतो का कोणता प्रसंग प्रभावित करतो?
नाही बाबा, मी उगाचच सांगणार नाही, मला गीता येते, मी गीता वगैरे त्या भानगडीत कधी पडलेलो नाही, पण मला जे काय त्याच्याबद्दल ऐकले त्याच्यात सारांश म्हणून विचाराल तर एवढंच वाटतं की लढाईच्या वेळेला समोर उभा आहे तो शत्रू, आपल्यासोबत खांद्याला खांदा उभा लावून उभा आहे तो आपला मित्र.
हां.
हे एका वाक्यात मला कदाचित गीतेचं सार असावं असं वाटतं, मला माहीत नाही बाकी गीतेत काय लिहिले.
पण महाभारत किंवा गीता ह्याच्यामध्ये हेही चित्र आहे की तिथे प्रत्येकाला आपल्या नातेवाईकांना, आपला भाऊ, बहीण, माता, वडील ह्यांच्यावर शस्त्र उगारावं लागलं सत्यमेव जयतेसाठी, धर्माच्या रक्षणासाठी.
पण म्हणून मी म्हटलं ना की जे मी सांगितलं मला वाटतं ते गीतेचं सार. आता हे तुम्ही प्रसंग सांगितल्यानंतर मग नेमकं कृष्णाने अर्जुनाला काय सांगितलं असेल?
तुम्हाला कृष्ण प्रिय आहे की अर्जुन प्रिय आहे?
माझ्या आजोबांची एक आठवण सांगतो. आजोबा नेहमी सांगायचे आणि ते आहे त्याच्यामध्ये, दगलबाज शिवाजी आणि बगलबाज अर्जुन, त्या एका व्याख्यानाचं त्यांनी आम्हाला आठवण सांगितली, ती आजही तो लेख कुठेतरी मिळेल. आणि त्याच्यामध्ये आजोबांनी असं सांगितलं, शेवटी आधी सगळ्यांना धक्का बसला, अरे हे काय बोलतायत, महाराजांबद्दल काय बोलतायत. त्यांनी सांगितलं तसं नाही आहे, कृष्णाने जी गीता सांगितली ती अंमलात आणली शिवाजी महाराजांनी. म्हणजे स्वराज्यासाठी, देशासाठी समोर कोण उभा आहे त्याचा मुलाहिजा न बाळगता जो समोर उभा राहिला आहे तो शत्रू. माझा देश, माझी जनता ही मला प्यारी आहे.
आणि कर्तव्याला बगल हा अर्जुन देत होता, म्हणून कृष्णाने अर्जुनाला गीता कृष्णाला सांगावी लागली अर्जुनाला गीता.
महाराष्ट्राच्या शालेय पुस्तकातील अनेक पानं अचानक गुजरातीमध्ये छापली गेली.
नशीब काहीच पानं छापली गेलेत. तसं मला खरं ती वाटणारी गीतासुद्धा, वाटली जाणारी गीतासुद्धा संस्कृतमध्ये एका गुजरातीत बघायची.
हे सातत्यानं का घडते असं वाटतं आपल्याला?
तुम्ही कोणाला दैवत मानता त्याच्यावर आहे. आम्ही छत्रपतींना मानतो, तुमचं दैवत दुसरं कोण असेल तर तुम्ही त्याच्या भाषेत किंवा त्याचं अनुकरण करायला लागाल.
मराठी भाषेवर, महाराष्ट्रावर सातत्यानं अशा प्रकारची इतर भाषिक आक्रमणं गेल्या 60 वर्षापासून सुरू आहेत आणि shivsena त्याविरुद्ध लढत आली आहे. कधी हिंदीचं आक्रमण होतं, कधी दक्षिणात्यांचं आक्रमण होतं, कधी बांगलादेशींचं आक्रमण होतं. आज दुर्दैवानं गुजरातीचं आक्रमण आहे, जे गुजराती आणि महाराष्ट्राचे लोक सातत्यानं एक भाऊभाऊ म्हणून राहिले, त्यांच्यामध्ये भेद निर्माण करायचा प्रयत्न सुरू आहे का या निमित्तानं?
मलाही असंच वाटतंय. ह्याचं कारण 92-93च्या मुंबईत उसळलेल्या दंगलीमध्ये मराठी माणसांनी आणि शिवसैनिकांनी, हो मी अभिमानाने सांगतो शिवसैनिकांनी तेव्हा मुंबईतील तमाम हिंदूंचं रक्षण केलं. नाहीतर हिंदू मुसलमान दंगलीमध्ये मराठी शिवसैनिक का पकडला गेला? म्हणजे मग हा हिंदू आहे तरी कोण जो दंगल करतो आणि पळून जातो, कोणालाच दिसत नाही. तर त्यावेळेला अनेक ह्या सगळ्या गुजराती असतील, उत्तर भारतीय असतील, ह्या सगळ्या माता भगिनींचं रक्षण शिवसैनिकांनी केलं, केवळ आणि केवळ हिंदू म्हणून. आता ते जे हिंदुत्व म्हणून एकजूट झाली होती, जी त्यावेळेला काँग्रेसला भारी पडली होती, आणि ती हिंदू म्हणून शिवसेनेकडे, shivsena प्रमुखांकडे, shivsena प्रमुखांनी ते करून दाखवलं होतं एकत्र सगळ्यांची एकजूट. ती जोपर्यंत फुटली जात नाही, ती जोपर्यंत आपण फोडत नाही तोपर्यंत आपली इकडे डाळ शिजणार नाही. हे जे कदाचित आजच्या चाणक्यांना वाटत असेल, त्याच्यात साम दाम दंड भेद हा प्रकार ते करत असतील.
हिंदुत्वाची वज्रमूठ जी शिवसेनेच्या भगव्या झेंड्याखाली सातत्यानं मजबूतीनं महाराष्ट्राला दिसत होती, तो जात पात आणि प्रांतविरहित अशी वज्रमूठ होती. त्या भगव्या झेंड्याखाली गुजराती बांधव होते, त्या भगव्या झेंड्याखाली हिंदी भाषिक होते, त्या झेंड्याखाली जैन होते.
जैन होते.
म्हणजे शिवसेनेला किंवा शिवसेनेचं प्रखर हिंदुत्व कमजोर करण्यासाठी फोडा झोडा ही नीती अवलंबली जाते आहे का?
हेच मी म्हटलं ना की आत्ताची जे काही चाणक्य स्वतःला समजतायत त्यांची ही भेदनीती आहे का, ह्याचा तमाम हिंदूंनी विचार करावा.
यातून
आणि मग उद्या अशी वेळ येणार नाही तर आली.
हां,
एक गोष्ट लक्षात घ्या की त्यावेळेला shivsena प्रमुखांनी आणि शिवसैनिकांनी हातात कोणतीही सत्ता नसताना पोलिसांचा उपयोग वापर न करता हिंदूंना वाचवलं होतं स्वतःच्या जीवावरती उदार होऊन. हे विशेष. हातात सत्ता आल्यानंतर पोलिसांना पुढे करून मी इकडनं आदेश देऊ शकतो, पण तिकडे स्वतः शिवसैनिक रस्त्यावरती उतरून हिंदूंना वाचवलं होतं. अनेक शिवसैनिकांवरच्या केसेस, अनेकांनी त्यावेळेला लाठ्या काठ्या काहींनी गोळ्या झेलल्यात, अनेकांच्या केसेस आत्ता आत्तापर्यंत चालू होत्या. हे सगळं कोणासाठी त्यांनी भोगलं, कोणासाठी सोसलं? का त्यांनी त्यावेळेला त्या लाठ्या काठ्यांचे वळ, स्वतःची आयुष्य त्यांना होती ना, आहेच ना, स्वतःचंही कुटुंब आहे, पण घरदार न बघता हिंदुत्वाच्या रक्षणासाठी ते रस्त्यावरती उतरले. समोरून कोण अंगावरती येते, तो किती सशस्त्र आहे त्याची पर्वा न करता तो त्यांना भिडला होता आणि आपल्याला वाचवलं होतं. हे निदान या भेदनीतीला बळी पडणाऱ्यांनी जरी आठवलं तरी मी म्हणेन हिंदुत्व आपलं अबाधित राहील.
हे जे शिवसेनेपासून जे लोक किंवा एक समाज तोडण्याचा प्रयत्न झाला, त्याच्यामागे राजकारणाचं झालेलं व्यापारीकरण हे कारणीभूत आहे.
व्यापारीकरण हे दुर्दैवाने दिसतंय, हे दिसतंय, पण शेवटी व्यापारीकरण, व्यापार हा शब्द पैशाशी संबंधित आहे. पैशाने काय काय विकत घेता येऊ शकतं हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. पैशाने प्रेम नाही विकत घेता येणार, जी आपुलकी आहे ती नाही विकत घेतली येणार. त्याच्यामुळे जे मी म्हटलं की मगाशी बोलताना मी बोललो होतो की शिवसैनिक स्वतःच्या जीवाची आणि घरदाराची पर्वा न करता रस्त्यावरती उतरला होता, हे व्यापारातनं विकत नाही घेतलं जाऊ शकत, ते रक्तात असावं लागतं.
छत्रपती शिवाजी महाराजांनी या राज्यावर राज्य केलं, ते व्यापारी नव्हते छत्रपती शिवाजी महाराज, तरी त्यांना सुरत लुटावी लागली. याला तुम्ही काय म्हणाल?
तर तो एक बरोबर आहे, त्याने व्यापार कधीच केला नाही, म्हणून तर तो शेतकऱ्यांचा आणि सर्वसामान्यांचा राजा मानला जातो, दैवत मानलं जातं, व्यापाऱ्यांचा राजा नाही मानला जात.
स्वराज्य रक्षणासाठी. आणि बाळासाहेबांना हां हां
किंबहुना एक माहितीसाठी सांगतो, वाचनात माझ्या असं आले की आपल्या देशात आरमाराची स्थापना तर शिवरायांनीच केली, त्याच्या आधी जी काय थोडीफार ही बंदोबस्त हा जो काय प्रकार होता तो वापरला जायचा तो व्यापाऱ्यांच्या बोटीसाठी इतर राज्यामध्ये, पण लढाईसाठी आणि स्वराज्यासाठी किंवा स्वतःच्या राज्याच्या रक्षणासाठी आरमाराची मूळ कल्पना ही शिवरायाची.
हां होय.